हाय भावांनो बहिणींनो, गुड मॉर्निंग सगळ्याला. या चाय प्यायला. झालं का चाय सगळ्याचं? नमस्कार नमस्कार सगळ्याला, गुड मॉर्निंग. हो का, सकाळचं टाईम आहे, एकदम मस्त असं लोकेशन. काय चाललंय मग सगळ्याचं काम? कोण शेतातले कामं करतंय, कोण घरातले काम करतंय, कोणचे तर कोणचे कामं करावंच लागत बघा. भाजी आणू दे पण काही तर, हा आणू दे का? का तेच खाऊन बसायचं कालचं? पोळ्या रस करायचा आणि हा रस करू ता. रस पोळ्या खाल्लो का सगळे? रस पोळ्या एकच नंबर लागतात बघा. सारी उमर ना टूटे, किसी का दिल ना तोड़ना. एकदम मस्त असं किती ग्रो करल्यात बघा माझे झाडं. लावावं लागतं मस्त तरी घ्या ना. हो काय, हे किती मस्त ग्रो ग्रो करायला बघा. हो का, हे दोन तीन हे पण त्याला रोज पाणी घालावं लागतं चांगलं. हो का, एक फुलाचं, ह्या फुलाच्या झाडाला हे लागले बघा. सारी ना किसी का दिल ना तो. मस्त एकदम मोसम असं मस्त आहे बघा, थंड गारटा. सकाळी तर पांघरूनच बसावं का असं वाटलं तर हे गंडी पण. मी बाहेर झोपल ते येऊन इकडं. बाहेर झोपल्यावर का एकदम थंड असं वारं यायला लागल तेव्हा एकदम मस्त. सारी उमर ना टूटे. एकदम मस्त तुळशी यायला लागली बघा. हो का, माझे कुंडे का, माझं झाड किती मस्त आले बघा हे छान. ते भारी वाटते बघा झाडं राहावं घरात. घर तर बांधल्यावर एकच नंबर गार्डन करणार आहो बघा मी तर.
कधी होते की माझं स्वप्न पुरं? एवढं स्वप्न पुरं झाल्यावर मस्त मला तर लई आनंद येणार आहे, एकदम छान. हे लिंबू झाड मोठं होतं हो का, वाळूनच गेलं त्यानं उन्हाळ्यामध्ये. किती पाणी घातलं तर त्याला का झालं होतं की वाळूनच गेलं. आधी पण भाजी काही घ्यावं का काय? हे दुसरं लिंबू झाड आलं बघा, एकदम मस्त. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. एकदम मस्त असं व्हिडिओ छान वाटलं तर लाईक करा, शेअर करा, जास्ती सबस्क्राईब करा चॅनलला.